हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोयाबीनची भाजी करून दाखवते, कांद्याची पेस्ट करून. हे सोयाबीन चांगलं भिजवून ठेवलं होतं अगोदर, परत त्याला चांगलं शिजवून घेतलं होतं. शिजवून घेतले आणि त्याचं 4-5 पाणी काढून घेतले बरं का. जोपर्यंत पाण्यात फेस येते तोपर्यंत धुवायचा, विष असते ते पाण्यात फेस आलेला चांगला नसते आपल्याला. आता हे कांदे थोडे भाजले की ह्याच्यामध्ये मला खोबरं टाकायचे. मी टोमॅटो टाकणार नाही, तुम्ही टोमॅटो टाकू शकता. माझ्याकडे टोमॅटोची पेस्ट टाकलेल्या भाज्या जास्त आवडत नाही. आता हे कांदा चांगला भाजून घेते, बिना फोडणी नुसतं तेलात कांदा भाजून घेले बरं का. आपल्याला पेस्ट जर करायची असली तर मोहरीची आणि जिऱ्याची फोडणी टाकायची नाही. मोहरी जिऱ्याची फोडणी जर पेस्टमध्ये बारीक झाली तर भाजी चांगली लागत नाही, म्हणून मी मोहरी जिऱ्याची फोडणी देत नाही. नुसता कांदा भाजून घेले आणि जेव्हा मला पेस्ट भाजून घ्यायची त्यावेळेस मी मोहरीची आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे. आता हे चांगलं भाजून घेते. आता हे काय छान शिजले. माझ्याकडे हे जास्त आवडत नाही, एक जणालाच आवडते, एकट्याचीच करायला. माझ्याकडे आवडत नाही ही भाजी जास्त, एक जणाला आवडते म्हणून त्याच्यापुरतीच करायला मी. चांगला भाजून घेते मी कांदा. आता कांदा भाजल्यानंतर गार करून त्याची पेस्ट करून घेते, परत फोडणी देताना तुम्हाला दाखवते. आता हे काय कांदे भाजले, त्याच्यात लसूण टाकले. आता शेंगदाणे आणि हे खोबरे टाकणार आहे. शेंगदाणे का टाकायचे तर पेस्ट खूप स्मूथ आणि भाजी खूप छान लागते बरं का. कच्चे शेंगदाणे आहेत ती. आता ह्याच्यामध्येच भाजायचे आहेत मला. थोडा कांदा भाजू देते आणि नंतर टाकते. कांदा छान छान भाजला की छान लागतं. जास्त पण भाजायचा नाही बरं का कांदा, कडवट लागते. कच्ची पेस्ट करून घ्यायची नाही कांद्याची कधी. खूप जण काय करते तर कच्ची कांद्याची पेस्ट करते आणि त्याला परत भाजते, तर पण ती कच्ची पेस्टचा भाजी मला नाही आवडत बरं का, बराबर लागत नाही. आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकले आणि थोडे शेंगदाणे टाकते. आता हे सगळं भाजायला चांगलं.
छान भाजायला आता हे भाजलं की बंद करते आणि गार होईपर्यंत ठेवते. त्याच्यामध्ये 4 कोथिंबीरच्या काड्या टाकणार आहे बरं का, म्हणजे मागचे दांडे असतात ना कोथिंबीरचे, ती पेस्टमध्ये टाकायची. आता हे थंड गार, हे गार होण्यासाठी बंद केले. छान भाजले आता. आणि तुम्हाला जर खूप चटपट भाजायचं असं वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. थोडं मीठ टाकलं का खूप चटपट भाजलं जाते बरं का कांदा सुद्धा. माझ्याकडे धने पावडर आहे म्हणून मी खडे धने ह्याच्यामध्ये टाकलेले नाही, तर धने पावडर माझ्याकडे, धने जिऱ्याची पावडर माझ्याकडे तयार आहे, भाजून तयार केलेली आहे माझ्याकडे, ती मी परत टाकणार आहे फोडणीमध्ये. नाही का, छान भाजले आता बरं का. गॅस बंद केलाय, गार होऊ देते आणि परत ह्याची पेस्ट करते. आता हे बघा फोडणी पेस्ट फोडणी देऊन चांगली भाजली बरं का. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून शिजवते त्याला. कांद्याचा मिक्सर होता ना पेस्ट, ते धुवून घेतले. हे काय फोडणीमध्ये तिखट टाकल्यावर जळते म्हणून ह्याच्यामध्ये तेल गरम तेल करायचं, असं फोडणी काढून ठेवायचं. ते आपल्या कोणत्याही भाजीमध्ये घालायला छान असतं आणि शिजल्याला लागते बरं का, ते फोडणी दिलेलं असतं. आता हे ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते आणि ह्याला तेल सुटलं गॅसच लागणार. आता गॅस चालू झाला. चांगलं ह्याला तेल सुटेपर्यंत शिजवते. ह्याच्यामध्ये मला ना बिना मिरचीचं काढायचे म्हणून थोडं कमी तिखट टाकले, परत नंतर मी तिखट टाकणार ह्याच्यामध्ये. थोडं माझ्याकडे जास्त तिखट खात नाही. चांगलं शिजवून घेऊन देते ह्याला एकदा. मीठ टाकले, हळद टाकली, जिरे धने जिरे पावडर टाकलंय, थोडा मसाला टाकलाय काळा, थोडा मिरची टाकली थोडीशी. माझ्या मिरचीला कलर नाही, आता आणली मिरची, आता ते दळून आणते परत त्याचा कलर छान येते. बेडगी आणली आता, इथं काश्मीरी मिरची भेटत नाही. आता ह्याच्यामध्ये टाकते सोयाबीन आणि पाणी टाकते.
आणखीन पाणी टाकावं लागेल थोडं. आता हे चांगलं शिजू देते आणि थोडं पाणी टाकते. पुन्हा बिना मिरचीचं काढते ह्याच्यामध्ये आणि तिखट टाकून तुम्हाला दाखवते परत. हे थोडं सपकच करणार आहे आणि परत तिखट टाकून करणार आहे आणखी. मिक्सरचा पॉटच होता ना पेस्ट केलेला, ते टाकले, त्याचे केले. आता हे बघा, छान कलर आलाय. फक्त माझ्याकडे मिरची कमी खातेत म्हणून लाल दिसत नाही. आता हे चांगला शिजला की ते चांगला शिजला की थोडंसं बिना मिरचीचं काढते आणि परत त्याच्यामध्ये हे तुम्हाला मसाला मिरची घेऊन दाखवली ना फोडणी, ते टाकते थोडं. मग चांगला शिजायला. छान शिजायला बरं का. आता तेल पण आले वगैरे हो का, तरी पण छान आली तेलाची. फक्त मिरची कमी खात्यात म्हणून कलर दिसत नाही माझ्याकडे तुम्हाला. आता हे चांगलं शिजलं की थोडं काढून ठेवते बिना मिरचीचं आणि ह्याच्यात मिरची मसाला टाकून तुम्हाला दाखवते. हॅलो फ्रेंड्स, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बटाट्यापासूनच बटाट्याचे भजे करून दाखवणार आहे मी तुम्हाला. हे शिजवलेले बटाटे, हे कच्चे बटाटे, हे कांदा आहे, हे लसूण आहे, कॉर्नफ्लॉवर आहे आणि हे कोथिंबीर आहे, हे मीठ आहे, हे धने पावडर आहे, हे थोडी हळदी आणि काळा मसाला आहे, मिरची. तुम्ही ह्या मिरचीच्या जागी हिरवी मिरची पण घालू शकता बरं का. आता ह्याचे ना चांगलं मॅच करून घ्यायचे, ह्याचे गोळे बनवायचे आणि ह्याचे लहान लहान तुकडे करायचे. हे बटाटे आणि ह्याचे लहान लहान तुकडे करायचे. त्या तुकड्यामध्ये जिरा घालायचा, ओवा घालायचा, थोडी कोथिंबीर घालायची, कॉर्नफ्लॉवर घालायचं. ह्याचे गोळे करायचे आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. आता मी तुम्हाला करून दाखवते, अगोदर हे करून घेते. चला तर मग आज आपण बटाट्यापासून बटाटा वडा तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड्स, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बटाट्यापासूनच बटाट्याचे भजे करून दाखवणार आहे मी तुम्हाला. हे शिजवलेले बटाटे, हे कच्चे बटाटे, हे कांदा आहे, हे लसूण आहे, कॉर्नफ्लॉवर आहे आणि हे कोथिंबीर आहे.
हे मीठ आहे, हे धने पावडर आहे, हे थोडी हळदी आणि काळा मसाला आहे, मिरची. तुम्ही ह्या मिरचीच्या जागी हिरवी मिरची पण घालू शकता बरं का. आता ह्याचे ना चांगलं मॅच करून घ्यायचे, ह्याचे गोळे बनवायचे आणि ह्याचे लहान लहान तुकडे करायचे. हे बटाटे आणि ह्याचे लहान लहान तुकडे करायचे. त्या तुकड्यामध्ये जिरा घालायचा, ओवा घालायचा, थोडी कोथिंबीर घालायची, कॉर्नफ्लॉवर घालायचं. ह्याचे गोळे करायचे आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. आता मी तुम्हाला करून दाखवते, अगोदर हे करून घेते. आता हे बघा, हे म्हटलं टोमॅटो मॅच करून घेतले, त्याच्यामध्ये ना कांदा टाकलाय. तुम्ही ह्याच्यामध्ये शिमला मिरची टाकू शकता, कच्ची कोबू टाकू शकता. मी काही टाकलं नाही, फक्त कोथिंबीर टाकली आणि सगळे मसाले टाकले, का दाखवले तुम्हाला. आता हे लसूण आहे आणि हे सांबार मसाला आणि हे कच्चा कांदा आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याचे पण वरचे सोललेले आहेत ना, ह्याचे पण चिप्स खूप छान होते बरं का. चिप्स करायचे आणि आपण शेवभाजीला कसं सारण करतो ना तसं सारण करून त्याच्यामध्ये टाकून खायचे. खूप सुंदर भाजी लागते बरं का. आता ह्याचे हे सोललेले बटाटे इथं ह्याला चांगलं तळून घ्यायचं आणि वरून मीठ मिरची लावायची. ह्याला धुवायचं नाही बरं का. आता हो का, हे वरून लावायला मी ना बारीक बारीक बटाटे चिरून घेतले. फक्त बटाट्याचं आहे, फक्त कॉर्नफ्लॉवर लागतं ह्याला, बाकी काही लागत नाही. आता हो काय सगळं असं काढलं, ह्याच्यामध्ये पाणी नितरू द्यायचं चांगलं. चांगलं पाणी नितरलं की छान होतं. आता हे पाणी ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं सगळं. नितरून घ्यायचं चांगलं. पुन्हा ह्या वाटीमध्ये टाकायचे नितरल्यावर, फक्त ह्याच वाटीमध्ये टाकायचं असं. आणि लहान लहान तुकडे करायचे बरं का, जास्त मोठे तुकडे करायचे नाहीत. आपल्याला त्याचे गोळे करायचे तर आणि त्याच्यावर ह्याच्यामध्ये सगळा मसाला टाकून कॉर्नफ्लॉवर टाकून ते गोळे ह्याला चिटकवून तळायचे. आता ह्याच्यामध्ये सगळा मसाला टाकते मी, मीठ मिरची, ह्याच्यामध्ये ओवा जिरा, मीठ मिरची ओवा जिरा टाकायचं, ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं म्हणजे सगळं मिक्स होतंय चांगलं. आणि पुन्हा हे कॉर्नफ्लॉवर आहे ना, ते 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं तसं. बटाटे वाफेवर शिजवायचे बरं का. बटाटे जर वाफेवर नाही शिजवले तर मग ते पाणी पाणी होते, तर पाणी पाणी होऊ द्यायचं नाही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदे ती चांगले मिक्स करायचे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये लसूण, ह्याच्यामध्ये मिरची, मीठ, हळद आणि कॉर्नफ्लॉवर, ओवा आणि जिरा टाकायचा. कोथिंबीर टाकायची नाही, कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये आतमध्ये टाकली ना कोथिंबीर. हे चांगलं मिक्स करायचं आणि हो का असे गोळे करायचे, छोटे छोटे गोळे करायचे असे. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात गोळे करायचे.
मग असे गोळे करायचे, ह्याच्यात सगळा मसाला टाकायचा आणि ह्याला चिटकवून घ्यायचं. असं असं हातात घेऊन असं चिटकवायचं ह्याला. असं तुम्ही हे करून बी घेतलं तर जमते बरं का, खिसून बी घेतलं तर जमते. खिसल्यावर पण खूप छान चिटकते. तर तुकडे करायचे का नाहीतर खिसायचं आपल्या मनावर. खिसल्यावर बी खूप छान चिटकते बरं का, पण खूप क्रिस्पी चांगले होते. तर आता मी ह्याच्यामध्ये ना सगळं मसाले मिक्स करते आणि परत तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर टाकले 1.5 चमचा, जिरे येतं, ओवा विसरले मी, नाही टाकलं तरी जमते. ही मिरची आहे, काळा मसाला आहे, हे हिंग आहे, हे मीठ आहे आणि हे हळद आहे. आता हे मिक्स करायचे, ह्याचे गोळे करायचे आणि त्याला लावायचे. लोक मी तेल गरम ठेवलं इथं, आता तेल गरम होते मग मी तुम्हाला हे करून दाखवते. आता हे बघा, ह्याचे ना लहान छोटे छोटे गोळे केले. आता हे छोटे गोळे केले ना, ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. हे बटाटे आहेत ना न शिजवलेले, आता ह्याला पाणी सुटायले लवकर लवकर ह्याच्यामध्ये मिक्स करायचं ना, असं लावायचं त्याला सगळे बटाटे ह्याला, बटाट्याला ह्याला लावायचं. हे बटाटे ह्याचे जिथं लागलं नाही तिथं हाताने लावायचं असं. असं लावून त्याला दाबायचं असं, म्हणजे त्याला बसते ती बटाटे. आणि परत आता बघा हे तळून घ्यायचं ह्याच्यामध्ये. बारीक करायची गॅसची फ्लेम, जास्त मोठी नाही करायची, का तर जास्त मोठी केली तर फुटते आणि त्याला लवकर हलवायचं नाही, हां, थोडं उशिरा हलवायचं. आता हो का ह्याला पण लावलेलं आहे, हो का हे वरून लावले म्हणून मोठं झालं ना असं. हो का ह्याला पण लावून घेतलंय सगळं. काय नाही, फक्त ह्याच्यामध्ये मसाला आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्याने, बाकी बटाट्याचंच आहे बरं का सगळं. का तयार असं हातात घ्यायचं, ह्याच्यावर दाबायचे असे. हे कच्चे आहेत म्हणून लवकर बसत नाही, किस किस लवकर बसते बरं का, किस बी केलं तर जमतंय. असं ह्याला बसवायचं, तळायचं. थोडी फ्लेम मोठी करायची. हे असे पालथे करायचे. तळत आले असं आपल्याला वाटले तळायला तर हे असं ह्या साईडला करायचं. आणि एकदम टाकल्या टाकल्या केलं तर ते फुटून जातात बरं का, परत मग ते विरघळायला जाते त्याच्यामध्ये. हे फक्त बटाट्याचे बटाट्यापासून केले आलेत बरं का. आता ह्याला ना पाणी सुटायले, ह्याच्यामध्ये आणखीन एक बटाटा टाकते मी चिरून. आता हे का किती छान तळले जाईल.
टेस्टी लागते बरं. फोडणी द्यायचं नाही, काय नाही त्यांना, त्याचे बटाटे शिजवायचे आणि त्याला मॅच करून घ्यायचं. फोडणी वगैरे काही सुद्धा द्यायचं नाही. मध्यम गॅस करायचा, जास्त लहान पण करायचा नाही, जास्त मोठा पण करायचा नाही. मध्यम गॅस करून तळून घ्यायचं. हे बघा किती छान क्रिस्पी तळाले बघा. आणखीन उशीर आहे ह्याला तळायला. चांगलं तळू द्यायचं बरं. आता हे काय तळून असे झाले ते आणि इतके किती हलके झालेत ना तळल्यानंतर ते. हे बघा, हे पण तिथं पण तयार करून ठेवलेत, आणखीन तळायचे तर तेल गरम आहे माझं. बघा किती छान दिसायलेत, वरून लावलेले बटाटे पण किती छान दिसायले. बेसन नाही काय नाही, फक्त कॉर्नफ्लॉवर घालावं लागते, पण त्याला पाणी सुटते कॉर्नफ्लॉवरला सुद्धा. आता बघा माझेही बटाट्यापासून केलेले बटाटे वडे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे बटाटा वडे कसे वाटले. ते त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पण मसाला टाकावा लागते आणि ह्या पेस्टमध्ये पण मसाला टाकावा लागते, पण हे वाफेवर शिजवावे लागतात बरं का. तुम्ही जर पाण्यात शिजवले तर हे पातळ पडते परत नंतर बरं. धन्यवाद.